हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. शुभ सकाळ सर्वांना. आणि मी करते भाकरी. ऊन पण लय झाले, डोळ्यावर चमकते ऊन. काही तर अशा भाकरी केल्यात मी, झाल्यात माझ्या भाकरी. आणि अजून भाजी बनवायची. उशीर पण झाला आहे. इकडं तिकडं इकडं तिकडं करून उशीर होतोय. भाकरी करता करताच एक दोन वेळा उठावं लागतंय, काम आलं का, त्याच्यामुळं होतोय उशीर. ऊन झालं आहे त्याच्यामुळं. इथं चुलीमोर सावली पण नाही, त्याच्यामुळं जास्त ऊन लागतंय. आता झाल्यात भाकरी बनवून, भाजी करायची. नुसता धुरच होतो या सरपणाचा, अजिबात पार डोळं जायची बारी. मरणाचा धूर लागतोय. ही सरपण पण नीटनेटकं वाळलं नाही अजून, त्याच्यामुळे जास्त धूर लागतो. वरनं ऊन व्हायलाच, ही धूर व्हायलाच. सहसा आता कोण नाही बरं का चुलीवर करत, गॅसवरच करतात सगळी. पण काय अजून बऱ्याच ठिकाणी करतात बरं का चुलीवर अजून. म्हणजे लय लय जाग्यावर बघितलंय मी, अजून चुलीवर करतात. काही काय नाहीत करीत, काय काय करतात गॅसवर. आम्ही पण चुलीवरच करतो. हा, थांबा. चांगलं होऊन दे निवांत तुमचं.